राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं भगवा सप्ताह साजरा करण्यात येत असून त्याची सुरुवात पाथर्डी तालुक्यातील कोरडगाव या ठिकाणी झाली. यावेळी जिल्हाप्रमुख राजेंद्र दळवी, जिल्हा समन्वयक अशोक गायकवाड, तालुका प्रमुख भगवान दराडे, भाऊसाहेब धस, रामकिसन भिसे, आकाश म्हस्के, दादा माळी, रामदास दराडे, आप्पा सातपुते, सतीश वारंगुळे, बबन शेळके, चंद्रकांत शेळके, गणेश म्हस्के, अंकुश आव्हाड, संदीप काकडे, गुड्डू चातूर यांसह शिवसैनिकांची उपस्थिती होती. गाव तिथे शाखा, घर तिथे शिवसैनिक अशी मोहीम या भगव्या सप्ताहानिमित्तानं आयोजित करून पक्ष सदस्य नोंदणी अभियान सुरू करण्यात आले. यावेळी राजेंद्र दळवी, अशोक गायकवाड, भगवान दराडे यांनी शिवसैनिकांना मार्गदर्शन केलं.
शेवगाव पाथर्डी तालुका हा तशा अर्थानं शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि शिवसेनेच्या बालेकिल्ल्यामध्ये राष्ट्रवादीचे उचलले, काँग्रेसचे उचललं, अनेक भाजपाच्या अनेक राजकीय पक्षांना ताकद देण्याचं काम शिवसेनेच्या निष्ठावान कार्यकर्त्यांनी केलेलं आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण शिवसेना प्रमुखांकडे ही मागणी करणं गरजेचं आहे की पाथर्डी शेवगाव मतदारसंघ हा आपल्या पक्षाला सुटला पाहिजे. याची उमेदवारी कोणाला द्याल तर द्याल, तो पण आमचा हा जो शेवगाव पाथर्डी मतदारसंघ आहे हा हा जरी पुरोगामी लोकशाही याच्यामध्ये आघाडीमध्ये जरी असला, महाविकास आघाडीमध्ये, तरी महाविकास आघाडीमध्ये देखील आम्ही देखील समाविष्ट आहोत आणि इतरांच्या राजकीय पक्षांपेक्षा देखील शिवसेनेची ताकद ही अतिशय महत्त्वाची आणि मोठी आहे. आणि म्हणून आजच्या या भगवा सप्ताहाच्या निमित्तानं दराडे साहेब एक मागणी तुमच्या माध्यमातून करावी लागणार आहे की शेवगाव पाथर्डी मतदारसंघ हा शिवसेनेला सोडावा आणि त्याच्यातून आम्ही निश्चितपणानं विजयी होऊ, हा संदेश या माध्यमातून, या भगवा सप्ताहाच्या माध्यमामधून या दोन्ही तालुक्यामध्ये जावा, अशा पद्धतीची अपेक्षा मी या ठिकाणी व्यक्त करतो.
मशाल चिन्ह शिवसेनेचं तळागाळापर्यंत पोहोचावा यासाठी हा भगवा सप्ताह चार ते अकरा पर्यंत घेतलाय. आजच्या आपल्या या कार्यक्रमांची रूपरेषा रूपरेषा अशी आहे, आपल्या महाविकास आघाडीच्या काळात जे उद्धव साहेब अडीच वर्ष मुख्यमंत्री होते कोरोनाच्या काळात, त्यांनी जे आपल्या गोरगरिबांसाठी केलं, दोन लाख रुपये कर्जमाफी केली, कोणाला एक कागद मागितला नाही, कोणाला कुठे कागदाची अशी एक लिस्ट दिली नाही. असे आपले महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री व पक्षप्रमुख यांची कारकीर्द कोरोनाच्या काळात जे भारतात पाच टॉपमध्ये आपलं नाव आलं आणि निष्पाप निष्करप असे आपले पक्षप्रमुख आपल्याला त्यांच्या मार्गदर्शनाखाली परत महाविकास आघाडीचं सरकार आणायचं आहे. त्याच्याकरता आपली मशाल घर ते ते शिवसैनिक, गाव ते ते शाखा आणि सर्व गोरगरीब जनतेला संघ घेऊन परत बळीचं राज आणायचंय.
निवडणुका जर लढवायच्या असतील आपल्याला तर सदस्य नोंदणी महत्त्वाची आहे. त्याचबरोबर यादीमध्ये जे दुबार नावं आहेत, ज्याचे नावं आले नाही आपल्या लोकांचे, ते नावं टाकणं महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर आता सध्या आपल्याला या ठिकाणी बी एल एची सुद्धा नेमणूक करायची. मग बी एल ओ कशासाठी? आता तुम्ही म्हणता आपले नावं दिलेले आहेत बूथ प्रमुखाला, तर बूथ प्रमुख वेगळा आणि बी एल ओ वेगळा. नेमकं बी एल ओला आता खूप मोठे अधिकार त्या ठिकाणी देण्यात आलेले. ज्यावेळेस तुमचं यादीमध्ये नाव घेतलं जातं त्यावेळेस त्या बी एल ओला विचारलं जातं हा माणूस बरोबर आहे का, आणि मग त्या ठिकाणी त्या बी एल ओच्या सांगण्यावरनं त्या ठिकाणी त्या यादीमध्ये त्याचं नाव घेतलं जातं. दुसरा विषय असा की आता सत्तर ऐंशी वर्षाच्या पुढचे जे मतदार आहे, ज्यांना चालता येत नाही, जे अपंग आहेत, जे जास्त वय झालेले आहे, अशा लोकांसाठी त्यांच्या घरी जाऊन आपण त्या ठिकाणी मतदान घ्यायची व्यवस्था आता निवडणूक आयोगाने केलेली आहे. पण तुम्ही असं म्हणता की बा किती मतदान येते, परंतु एकट्या मुंबईमध्ये मागच्या निवडणुकीमध्ये आता लोकसभेच्या शंभर वर्षाच्या पुढचं मतदान, जे ज्यांनी शंभर वर्ष पार केलेत असं फक्त मतदान चार हजार आहे एकट्या मुंबईमध्ये, आणि आपलं सीट अठ्ठेचाळीस मतांनी पडलं तिथं. ह्या ह्या गोष्टीसुद्धा ध्यानात घ्यायला पाहिजे की आपलं सीट अठ्ठेचाळीस मतांनी जातं आणि शंभर वर्षाच्या पुढचं मतदान हे चार हजार. लोकांना वाटलं असेल काय आता शंभर वर्षाचे किती असणार आहे, परंतु आपण त्या गोष्टीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आपण काही वेळेस म्हणतो अरे काय नसतं, परंतु त्या गोष्टी त्या ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस आपल्याला त्याचं महत्त्व कळतं. आणि म्हणून या ठिकाणी सात दिवसामध्ये खरं म्हणजे मी आता तक्ता तयार करून दिलेला आहे. आपण कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांची सुद्धा नियुक्ती केलेली, उपतालुका प्रमुख असतील भगवान दराडे पाटील, तुम्ही तुम्ही शहर प्रमुख आप्पासाहेब, तुम्ही सर्वच पदाधिकारी. खरं म्हणजे आता हा सात दिवस आपल्याला जोमाने काम त्या ठिकाणी करायचं. प्रत्येक गावामध्ये सदस्य नोंदणी करून घ्यायची, प्रत्येक गावाच्या यादीचं वाचन करायचं, प्रत्येक घराघरामध्ये जसं आशफरावांनी आधी अगोदर सांगितलं की या सप्ताहामध्ये आपल्याला गाव तिथं शिवसेनेची शाखा आणि घर तिथं शिवसैनिक हे खरं म्हणजे राबवायचं आहे.
अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, C news Marathi, Pathardi.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.